नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी नामस्मरणाने मिळतात 7 अद्भुत शक्ती. भक्ताचे आयुष्य कसे बदलते? जर तुम्ही स्वामींचे नामस्मरण करत असाल तर ते कसे करतात आणि ते केल्यानंतर तुम्हाला अशा कोणत्या शक्ती मिळणार आहेत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आज जर तुमचं आयुष्य थांबल्यासारखं वाटत असेल, प्रयत्न करूनही यश मिळत नसेल, मन शांत राहत नसेल, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. कारण फक्त स्वामी सेवा स्वामी सेवा हे नाव श्रद्धेने घेतलं तर भक्तांच्या आयुष्यात अद्भुत शक्ती जाग्या होतात. आज मी तुम्हाला सांगणार आहे स्वामी नामस्मरणामुळे भक्ताला मिळणाऱ्या 7 अद्भुत शक्ती. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटची शक्ती खूप लोकांच्या आयुष्याला नवी दिशा देणारी आहे. चला तर मग पाहूयात व्हिडिओ शेवटपर्यंत. स्वामी नामस्मरण म्हणजे काय? स्वामी नामस्मरण म्हणजे फक्त शब्द उच्चारण नाही. स्वामी म्हणजे पूर्ण शरणागती, पूर्ण विश्वास आणि पूर्ण समर्पण. जेव्हा भक्त मन, शब्द आणि श्वास स्वामींना अर्पण करतो, तेव्हाच नामस्मरणाचं खऱ्या अर्थानं फळ मिळायला सुरुवात होते. अद्भुत शक्ती क्रमांक 1, आपल्या मनावर आपलं नियंत्रण पाहिजे. स्वामी नामस्मरण करणाऱ्या भक्तांचं मन हळूहळू शांत होतं, नकारात्मक विचार कमी होतात, भीती आपोआप दूर जाते, मन स्थिर होतं. म्हणूनच म्हणतात, स्वामी नाव हेच औषध आहे आपल्या मनासाठी. जर स्वामी नाव घेतलं तर आपलं मन शांत होतं, औषधाची गरज पण लागत नाही कोणत्या. अद्भुत शक्ती क्रमांक 2, संकटांना सामोरं जाण्याची ताकद नामस्मरणामुळे मिळते. संकट संपतातच असं नाही, पण संकट सहन करण्याची शक्ती मिळते आणि हीच शक्ती भक्ताला आतून मजबूत करते. संकट जरी आले तरी आपण घाबरून जात नाहीत. स्वामी म्हणतात, मी संकट काढत नाही, मी तुला त्यातून पार नेतो. 3, कर्मशुद्धी. स्वामी नाम हळूहळू भक्तांची कर्मदृष्टी बदलतं. चुकीचं करावंसं वाटत नाही. राग, मत्सर, द्वेष, अहंकार कमी होतो. आपोआप चांगलं घडू लागतं. हेच तर आहे कर्मशुद्धीची खरी ताकद. अद्भुत शक्ती क्रमांक 4, अदृश्य संरक्षण. अनेक भक्त सांगतात, कसं तरी वाचलो, काहीतरी थांबवलं. हे योगायोग नसतात, स्वामींचं अदृश्य संरक्षण आपल्याला मिळालेलं असतं. अपघात, धोके, वाईट वेळ यापासून भक्ताला वाचवतं. 5. अंतःप्रेरणा. स्वामी नामस्मरण करणाऱ्या भक्ताला योग्य वेळी योग्य निर्णय सुचवतात. कोणावर विश्वास ठेवायचा, काय टाळायचं, कुठे थांबायचं, ही स्वामींची अंतःप्रेरणा असते. अद्भुत शक्ती क्रमांक 6, नशीब बदलण्याची शक्ती. हो, नामस्मरण नशीब बदलतं. कारण कर्म बदलतं, विचार पण बदलतात, मार्ग बदलतो आणि मग नशीब आपोआप वळतं. 9 सर्वात शक्तिशाली आणि गुप्त. स्वामींची जवळीक ही शक्ती सगळ्यांना मिळत नाही, पण ज्याला मिळते तो भक्त कधीच एकटा राहत नाही. स्वामी स्वप्नात दर्शन देतात, मनाची ताकद वाढवतात, मनात संवाद करतात, संकटात आपल्याला आधार देतात. हीच आहे स्वामींची खरी भेट. जर आजपासून तुम्ही फक्त इतकंच ठरवलं, दिवसातून काही मिनिटं मनापासून स्वामी स्वामी, तर विश्वास ठेवा, स्वामी तुमचं आयुष्य हळूहळू पण नक्की बदलतील. आज कमेंटमध्ये फक्त एवढंच लिहा, स्वामी माझे आहेत आणि मी स्वामींचा आहे. जर तुम्हीही स्वामी भक्त असाल तर तुम्हाला ह्या अद्भुत शक्ती नक्कीच मिळालेल्या असतील आणि जर तुम्ही मनापासून स्वामी नामस्मरण करत असाल तर याचा अनुभव तुम्हालाही आलेला असेल. मला तर नक्कीच आलेला आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. संकटात आपल्या नेहमीच आपल्याला स्वामी समर्थ आधार देतात. मला तर नेहमी स्वामी समर्थ आधार देतात, तुम्हालाही देतात का? कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.